नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO अकॅडमीची या स्कॉलरशिप सिरीजमध्ये आपल्याला स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी काहीतरी स्पेशल आहे. तर जर तुम्ही इतक्या सहावीमध्ये असेल तर ही व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपली जी गव्हर्नमेंट आहे ती आपल्यासाठी दरवर्षी काही ना काहीतरी स्कॉलरशिप आणते. तर मित्रांनो, यावर्षी आपली जी OO academy आहे यांनी एक स्पेशल स्कॉलरशिप आणली आहे. ती स्कॉलरशिप इयत्ता सहावीसाठी आहे व इयत्ता वर्ग पाचवी ते दहावीसाठी आहेत. पण मित्रांनो, आपली जी स्कॉलरशिप आहे ती आपली स्कॉलरशिप एकूण महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा, कोणती तर महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा म्हणजे MSTE. तर ही जी आपली महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा होणार आहे ती आपली महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा एकूण पूर्ण 24 लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप टेस्ट होणार आहे. किती तर 24 लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप टेस्ट. तर मित्रांनो, ही स्कॉलरशिप काय आहेत किंवा या स्कॉलरशिप बद्दल काय काय माहिती आहेत हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपली जी OO academy आहेत, कोणती तर आपली जी OO academy आहेत <clears throat> यांनी एक स्कॉलरशिप टेस्ट आयोजन केलेले आहे. ती कोणती तर महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा. बघा, MSTE म्हणजे महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा. तर आपली जी ही टेस्ट परीक्षा होणार आहे ही आपली टेस्ट परीक्षा एकूण 24 लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप टेस्ट होणार आहे. कोणती तर 24 लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप टेस्ट होणार आहे. तर मित्रांनो, ही जी आपली टेस्ट आहे, ही जी आपली परीक्षा आहे ती कधी होणार तर 7 जानेवारी 2024ला आपली 7 जानेवारी 2024ला आपली राऊंड 1 होणार आहे. आपल्याला माहिती आहे आपली जी स्कॉलरशिप परीक्षा होती, दर स्कॉलरशिप परीक्षेमध्ये आपली राऊंड 2 असतात, म्हणजे राऊंड 1 आणि राऊंड 2. <clears throat> तर आपली ही जी महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा आहे यामध्ये पण आपला असं 2 राऊंड आहे, राऊंड 1 आणि राऊंड 2. तर या राऊंड 1 मध्ये आपली जी राऊंड 1 होणार आहे ती ऑनलाईन होणार आहे. कशी तर आपली जी राऊंड 1 होणार आहे ती ऑनलाईन होणार आहे आणि ही जी ऑनलाईन परीक्षा होणार आहे ती 7 जानेवारी 2024ला, कधी तर 7 जानेवारी 2024ला आपली ही MSTE परीक्षा होणार आहे ऑनलाईन सकाळी 10 ते 11:30. किती तर सकाळी 10 ते 11:30ला ही परीक्षा आपली होणार आहे. तर मित्रांनो, आपली जी MSTE परीक्षा होत आहेत ती आपली वर्ग 5वी ते वर्ग 10वी पर्यंत होत आहेत. तर ही जी आपली परीक्षा होत आहेत यामध्ये आपण 2 ग्रुप केलेला आहेत. किती तर 2 ग्रुप केलेला आहेत, ग्रुप अ व ग्रुप बी, म्हणजे गट अ व गट बी. तर गट अ मध्ये आपली जी वर्ग 5वी ते वर्ग 7वी पर्यंत आहेत, म्हणजे वर्ग 5वी ते वर्ग 7वी पर्यंत आहेत त्यांच्यासाठी ही गट अ आहे आणि जे विद्यार्थी वर्ग 8वी ते वर्ग 10वी पर्यंत आहेत त्यांच्यासाठी गट ब आहे, म्हणजे ग्रुप बी. तर आपली ही जी परीक्षा आहे ती 7 जानेवारी 2024 सकाळी 10 ते 11:30 होणार आहे आणि आज गट बी ची ही आपली 7 जानेवारी 2024 सकाळी 10 ते 11:30 होणार आहे.
ही तर झाली आपली गट राऊंड 1. आता राऊंड 2 कशी होणार आहे? तर जर मित्रांनो तुम्ही आपली ही जी राऊंड 2 होणार आहे, तर जर क्लिअर केलेत राऊंड 1, जर तुम्ही राऊंड 1 मध्ये क्वालिफाय झाले, राऊंड 2 साठी क्वालिफाय झाले, तेव्हाच तुम्ही ही राऊंड 2 पेपर देऊ शकतात. तर आपली जी राऊंड 2 होणार आहे ती ऑफलाईन होणार आहे. त्यामध्ये सुद्धाही आपला 2 ग्रुप असेल, गट अ आणि गट ब. आपली जी राऊंड 2 होणार आहे ती 28 जानेवारी 2024 ला होणार आहे. कधी? तर 28 जानेवारी 2024 ला आपली ही राऊंड 2 होणार आहे. आणि 28 जानेवारी 2024 ला आपली ग्रुप बी ची ही एक्झाम होणार आहे. सेम आहे टायमिंग, सकाळी 10 ते 11:30 आणि इथे पण timing same as it is, सकाळी 10 ते 11:30. तर मित्रांनो, ही जी आपली टेस्ट सोडवण्यासाठी लिंक आहे बघा, आम्ही ही ते लिंक दिलेले आहे टेस्ट सोडवण्यासाठी खाली लिंक, तर तुम्ही क्लिक करा आणि लिंक टेस्ट सोडवा. तर बघा यांनी काय सांगितले आहे, तर आपली जी राऊंड 2 होणार आहे ऑफलाईन, यामध्ये एकूण 800 विद्यार्थी राऊंड 2 साठी पात्र असतील. म्हणजे राऊंड 1 मध्ये आपले जे विद्यार्थी पेपर देणार आहेत, म्हणजे ही स्कॉलरशिप देणार आहेत, त्यामध्ये एकूण कितीही विद्यार्थी असू द्या, आपल्या राऊंड 2 साठी आपण 800 विद्यार्थी एकूण टेस्ट सेकंड राऊंड साठी पात्र असतील. तर एका वर्गातील 25 विद्यार्थी म्हणजे एकूण 6 वर्गातील 150 विद्यार्थ्यांसाठी ही स्कॉलरशिप देण्यात येईल. किती? तर एका वर्गातील 25 विद्यार्थ्यांना म्हणजे एकूण 6 वर्गातील 150 विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप देता येईल. म्हणजे जर तुम्ही 5वी, 6वी, 7वी, 8वी, 9वी, 10वी कोणत्याही वर्गातील असेल तर एका वर्गामध्ये आपल्याला, म्हणजे जर तुम्ही 6वीमध्ये आहेत, बरोबर, 6वीमध्ये विद्यार्थी जे आहेत त्या 6वीसाठी एका वर्गामध्ये आपल्या 25 विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप भेटणार आहे. तर मित्रांनो, ही तर झाली आपली स्कॉलरशिपची माहिती की कधी होणार आहे, कसं होणार आहे, किती ग्रुपमध्ये होणार आहे किंवा किती पेपर होणार आहे, बरोबर. आता आपली काय सांगणार आहे स्कॉलरशिपचे फायदे. आपण जी ही स्कॉलरशिपची परीक्षा देत आहे त्याचे फायदे माहिती ही गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपण जी स्कॉलरशिप देणार आहोत, बक्षिसे प्राइज देणार आहोत, ते 3 ग्रुपमध्ये देणार आहोत, म्हणजे फर्स्ट प्राइज, सेकंड प्राइज आणि थर्ड प्राइज. आपली जी फर्स्ट प्राइज होणार आहे मित्रांनो, ती आपली एकूण 3000 महिने प्रति महिना आहेत. जे विद्यार्थ्यांना फर्स्ट प्राइज भेटणार आहे, म्हणजे दर वर्गातील विद्यार्थ्यांमध्ये फर्स्ट प्राइज भेटणार आहेत, तर या फर्स्ट प्राइजमध्ये आपण एकूण 3000 रुपये प्रति महिना देणार आहेत जे विद्यार्थी फर्स्ट आलेत. तर किती महिने देणार आहेत? तर 24 महिने, म्हणजे ऐका 2 वर्ष, म्हणजे तुम्हाला 2 वर्ष दर महिन्यात तुमच्या अकाउंटमध्ये 3000 रुपये जमा होईल. किती विद्यार्थी? तर दर वर्गामध्ये एक विद्यार्थी, प्रति वर्गामध्ये आपला एक विद्यार्थी विजेता होणार फर्स्ट प्राइजला. असं करून आपल्याला 72,000 रक्कम 2 वर्षामध्ये आपल्याला एकूण 72,000 रुपये 72,000 रुपीज म्हणजे 72,000 रुपये आपली काय होणार तर आपली ही स्कॉलरशिप होणार आहे 2 वर्षासाठी, बरोबर. असं करून आपला 6 वर्ग आहे म्हणजे 6 विद्यार्थ्यांना ही फर्स्ट प्राइज प्रतिवर्गामध्ये भेटणार आहेत. ही झाली आपली फर्स्ट प्राइज. आता आपण सेकंड प्राइज पाहणार आहोत. <clears throat> सेकंड प्राइज आपण 1000ची ठेवली आहे. किती तर 1000ची. तर ही 1000 रुपीज आपल्याला एकूण 24 महिने भेटणार आहे, म्हणजे आपली 3 प्राइज आपण 2 वर्ष देणार आहोत. तर ही जी आपली सेकंड प्राइज आहे म्हणजे 1000 रुपये ते प्रतिवर्गामध्ये 3 विद्यार्थ्यांना भेटणार आहे. किती तर प्रतिवर्गामध्ये आपल्याला एकूण 3 विद्यार्थ्यांना ही सेकंड प्राइज भेटणार आहेत. असं करून आपल्याला प्रति विद्यार्थी म्हणजे प्रति विद्यार्थीला आपल्याला 24,000 रक्कम होईल, बरोबर का नाही? 24 महिन्यासाठी तर 1-1 हजार करून 24,000 असं करून एकूण विजेता 18 होईल. सेकंड प्राइज विजेता किती होईल तर 18. तर त्यानुसार सेम ॲज it is आपली थर्ड प्राइज आहेत, फक्त जे थर्ड प्राइज आहेत ते आपले 500ची आहेत. किती तर 500 रुपीज पर मंथ, म्हणजे दर महिना तुमच्या अकाउंटमध्ये 500 रुपये जाणार आहेत जे विद्यार्थी थर्ड प्राइज आलेत. तर 24 महिन्यात सेम ॲज it is 2 वर्षाची ही स्कॉलरशिप आहे. त्यानंतर 21 विद्यार्थी ही विजेता विद्यार्थी आहेत, म्हणजे प्रतिवर्गामध्ये 21 विद्यार्थ्यांना थर्ड प्राइज भेटणार आहे. म्हणून जी विद्यार्थी थर्ड प्राइज आहेत त्यांच्या खात्यामध्ये 500 रुपये दर महिन्यात जाणार आहेत. असं करून त्यांना 2 वर्षामध्ये एकूण 12,000चे स्कॉलरशिप भेटणार आहेत. असं करून आपल्याला प्रतिवर्गामध्ये एकूण विजेता 126 विद्यार्थी होईल. तर बघा मित्रांनो, काही सूचना दिलेल्या आहेत. तर प्रत्येक वर्गातील एक विद्यार्थी 3000 रुपये प्रति महिना एकूण 24 महिने स्कॉलरशिप मिळेल. प्रत्येक वर्गातील 3 विद्यार्थी 1000 रुपये प्रति महिना एकूण 24 महिन्यासाठी स्कॉलरशिप मिळेल. आणि प्रत्येक वर्गातील 21 विद्यार्थी म्हणजे 500 रुपये प्रति महिना एकूण 24 महिन्याची स्कॉलरशिप मिळेल. बघा, ही होती आपली सूचना. तर मित्रांनो, ही तर झाली आपली जी परीक्षा होती म्हणजे जी स्कॉलरशिप टेस्ट होती MST म्हणून, ही त्याची सूचना होती. और जर तुम्ही प्रत्येक इयत्ता 6वीमध्ये असेल तर तुम्ही ही फॉर्म भरू शकतात आणि तुमच्या मैत्रमैत्रिणींना पण सांगू शकतात की आपली OO अकॅडमीने एक स्कॉलरशिप टेस्ट आयोजन केलेलं आहे, तर तुम्हीही भरू शकतात. ही आपली ॲड्रेस आहे OO Academy, Tilak Road, in front of Hira Photo Digital Lab, Sadashiv Peth, Pune, Maharashtra. आणि ही आमची कॉन्टॅक्ट नंबर आहे. काय तर कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुम्ही जास्त माहितीसाठी आमच्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही कॉल करू शकतात किंवा आमची व्हॉट्सअप नंबरही आहे, तुम्ही व्हॉट्सअपही करू शकतात. तर मित्रांनो, तोपर्यंत thank you आणि वाट नका आणि जास्त वेट नका करू. आपली रजिस्ट्रेशन लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन आपण ही परीक्षेसाठी रजिस्टर करू शकतात. Thank you.